महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज प्रस्तुत रणसंग्राम ह्या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. नमस्कार, मी तेजस ढेरे. लोकसभेची रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. सांगली लोकसभा निवडणुकीत भाजपने खासदार संजय काका पाटील यांना उमेदवारी दिली आहे, तर आघाडीचा तिढा सोडवण्यामध्ये राजू शेट्टी यांना यश आलं असून विशाल पाटील यांना उमेदवारी दिली आहे. भाजपचे बंडखोर नेते गोपीचंद पडळकर साहेब आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. गोपीचंद पडळकर साहेब, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
भाजपमध्ये बंडखोरी तुम्ही केली आणि आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सुद्धा विशाल पाटील यांना उमेदवारी दिली. या सर्व राजकीय घडामोडीनंतर तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, स्वाभिमानी शेतकरी संघटनेने विशाल पाटलांना उमेदवारी देणं हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे. त्यांच्या संघटनेच्या हिशोबानं त्यांनी निर्णय केला असेल, त्याबद्दल माझं दुमत असण्याचं काही कारण नाही आहे. त्यांनी निवडणूक आता आज दुपारी त्यांनी घोषणा केलेली आहे आणि खरा आज रंग सांगली जिल्ह्याच्या राजकारणाला आलेला आहे. लोक याच गोष्टीची वाट बघत होती की जिल्ह्यामध्ये नेमकं काय घडतं आहे, राजकीय पक्ष नेमक्या भूमिका काय घेत आहेत. एकतर खासदार संजय पाटलांच्या विषयी भाजपच खूप नाराज होतं. इथले सगळे जिल्हाध्यक्ष असतील, इथले पदाधिकारी असतील, इथले आमदार असतील, प्रचंड सगळे नाराज होते किंवा जिल्ह्यामधलं त्यांच्या कामाची निगेटिव्हिटी, जिल्ह्यातल्या लोकांची ज्या पद्धतीनं ते वागले तरीसुद्धा त्यांनाच उमेदवारी पक्षानं दिली. किंवा आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ज्या कारखानदारांच्या विरोधामध्ये संघटना उभा केली त्याच एका कारखान्याच्या चेअरमनना उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे कुठंतरी तत्वाला तिलांजली देत देत पक्ष पुढे निघालेले आहेत आणि हेच लोकांना आवडत नाही. म्हणून सांगली जिल्ह्यातल्या लोकांची धारणा आहे, भावना आहे आणि माझ्या पाठीमागं पाठबळ आहे की तुम्ही निवडणूक लोकसभेची लढवायला पाहिजे आणि त्यांच्या जोरावरती, त्यांच्या पाठिंब्यावरती मी निवडणूक लढवणार आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटना असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, सर्वच पक्ष तुमच्या संपर्कात होते.
हो,
शेवटच्या क्षणापर्यंत तुमचं नाव होतं, पण असं काय घडलं की उमेदवारी नाकारली?
नाही, काय घडलं किंवा चार दिवसापूर्वी माझा संपर्क झाला होता. चार दिवसापूर्वी मला कराडमध्ये आमची मिटिंग झाली होती आणि त्या मिटिंगमध्ये सतेज बंटी पाटील आणि विश्वजित कदम साहेब यांनी सांगितलं होतं की तुमची उमेदवारी फायनल झालेली आहे. मी मला एका आमदार मित्रांचा फोन आला की तुम्ही असं असं कराडला या. मी म्हटलं मी काय येणार नाही, मला काय उमेदवारी नको, असं काय तुमचं धोरण जर चालढकलचा असेल तर मी तुमच्या पार्टीतून उभा राहणार नाही. मग त्यांनी सांगितलं तुम्ही या चर्चेला. मग तिथं गेल्यानंतर मला सांगितलं की तुमचं डन झालं आहे, उद्या घोषणा होईल. पण मी ह्या कुठल्या गोष्टीवरती त्यांच्या नाराज नाही किंवा मी विसंबून पण नव्हतो. मला निवडणूक लढायची शंभर टक्के माझं फायनल आहे, त्यामुळं पक्ष असो अगर नसो मी त्यांनाही सांगितलं होतं तुमचं तिकीट मला असेल तरच मी लढेन असा काही विषय नाही. मी शंभर टक्के निवडणूक लढवणार आहे आणि मी एकदा घोषणा केलेली आहे ती माघारी घेत नाही. त्यामुळं त्यांचं काय घडलं, कसं घडलं याच्याशी काय मला देणं घेणं नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून उमेदवारी नाकारण्याचं हे फक्त एक कारण आहे की सर्वच पक्षांमध्ये एक असं असतं की घराणेशाहीतला उमेदवार याला उमेदवारी दिली जाते.
नाही नाही या राज्यातल्या लोकांची जी मानसिकता आहे राजकीय पक्षांची की फक्त घराणेशाहीतल्या लोकांना जास्तीत जास्त तिकीट देणं, या घराण्यातला माणूस त्या पार्टीत घेणं, त्या पार्टीतला माणूस इकडं जाणं, हे सगळं चालू आहे. आणि राज्यातली लोकं ह्या सगळ्या गोष्टीला वैतागलेली आहेत. लोकांच्या पुढं सक्षम पर्याय नाही, लोकं वाट बघतायत पर्यायाची. सांगली जिल्ह्याच्या राजकारणाचं चित्र बदलणार आहे. कोण किती पण राजकीय तज्ज्ञ असू दे किंवा कोण सांगत असतील आमच्याकडे लय पैसे आहेत आणि आम्ही पार्टीचं तिकीट आहे आणि अमकं तमकं फलानं, काही त्याचा उपयोग होणार नाही. मी या निवडणुकीमध्ये उतरलो आहे, लोकं माझ्याबरोबर आहेत, मी शंभर टक्के ही निवडणूक जिंकणार आहे. लोकांना सगळ्या माहीत आहे काय होणार आहे राज्य जिल्ह्यातलं आता परिस्थिती, आणि राज्यामध्ये एक चांगला मेसेज जाणार आहे की बाबा सर्वसामान्य कुटुंबातला मुलगासुद्धा लोकसभेची निवडणूक लढू शकतो आणि लोकं त्यांना पाठबळ देत आहेत. आणि तुम्हाला कळेल येत्या चार आठ दिवसात पंधरा दिवसात सगळं चित्र स्पष्ट होतं आहे. आठ दहा दिवसात सगळं कळेल जिल्ह्यामधली परिस्थिती काय आहे. ह्यांच्या पाठीमागं पक्ष आहेत, ह्यांच्या पाठीमागं निवडणुकीचं चिन्ह आहे, पण त्याचा काही उपयोग होणार नाही.
गोपीचंद पडळकर आणि संघर्ष असं समीकरण नेहमी समोर येतं, त्याबद्दल काय म्हणाल?
आणि मला संघर्षाशिवाय मलाही आवडत नाही आहे. मी एकदम सरळमार्गी कार्यकर्ता आहे. मी कुणाच्याही असं उलटंसुलटं काम करत नाही. मी जिथं काम करतो तिथं प्रामाणिकपणे काम करतो. माझा वैयक्तिक हेतू ठेवून, माझा वैयक्तिक स्वार्थ ठेवून मी कुठलंही काम करत नाही. पण माझ्या विरोधात जर चुकीचं कोणी केलं तर मी तिथं ग शांत राहत नाही. त्यामुळं मी या गोष्टी करत राहतो. आणि आता मी परत एका नव्या संघर्षाला सुरुवात केलेली आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करत होतो, आज मी त्यांच्या विरोधामध्ये काम करतोय. मला हेही माहीत आहे की उद्या संघर्ष होईल, माझ्या केसेस होतील, मला आत टाकतील, माझ्याबद्दल काही करतील, ह्या सगळ्या गोष्टीची मला जाणीव आहे. तरीसुद्धा मला त्याचं काय वाटत नाही. मी निश्चितपणे संघर्ष करणार. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी जर संघर्ष नाही केला तर नवीन मुलांनी काय करायचं? नवीन मुलं राजकारणात येणार नाहीत. समजा मी कोणाला तरी ॲडजस्ट झालो, मी थांबलो, तर राजकारणामध्ये जी नवीन मुलं एक काहीतरी वेगळ्या दृष्टिकोनातून काहीतरी चांगलं करण्याच्या हेतून येण्याचा प्रयत्न करतायत, ती मुलं येणार नाहीत. माझी निवडणूक ह्या राज्यातल्या सर्वसामान्य युवकांना अपेक्षित असणारी निवडणूक आहे. सांगली जिल्ह्यात तर आहेच, अख्ख्या राज्याचं लक्ष लागून आहे. माझ्या प्रचाराला चार पाच हजार पोरं बाहेरून येणार आहेत.
स्वतःच्या खर्चानं, स्वतःच्या गाडीनं आणि स्वतः इथं राहण्याची सोय करून, असं काय नाही. आणि मी जर निवडणूक लढलो नसतो तर त्या लोकांना काम करायला संधी मिळाली नसती. सांगली जिल्ह्यातल्या लोकांना यांना मतदानच करायचं नाही. विशाल पाटील असेल काय आणि संजय पाटील असेल काय, दोघं पण एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि यांना मतदान करायची मानसिकता सांगली जिल्ह्यातल्या लोकांची नाही आहे. त्यामुळं माझ्यासारखा कार्यकर्ता पुढं येऊन उभा राहणं ह्या लोकांची मागणी होती, त्या पद्धतीनं मी उमेदवारी घोषित केलेली आहे. बुधवारी सकाळी अकरा वाजता आम्ही अर्ज दाखल करतोय.
मागील काही महिन्यांपासून खासदार संजय काका पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप बघायला मिळत होते.
हो,
ह्या निवडणुकीत सुद्धा हे चित्र असेल का?
नाही नाही आरोप प्रत्यारोप असं काय आम्ही काय व्यक्तिद्वेषातून काय करत नाही. आमची वैचारिक लढाई आहे आणि होणार ना. आता राजकीय निवडणूक मांडल्यावर ते चालू राहणार, पण त्याला काहीतरी पातळी असेल, ते काही कुठं वेगळ्या टोकावरती जाऊन टीका टिप्पणी होणार नाही. पण लोकांना जे गरजेचं आहे, लोकांना जे सांगणं गरजेचं आहे, लोकांच्या मनातली ह्यांच्याविषयी जी भीती आहे ती काढणं माझं काम आहे आणि मला ते करायचं आहे. शंभर टक्के मी ते करणार आहे. हे काय फार मोठी माणसं नाही आहेत, ही लोकांना समजावून सांगावं लागतं. लोकांना वाटतं ही कोणतरी फार वेगळी आहेत, हेही स्वतःला काहीतरी आम्ही महापुरुष असल्यासारखं स्वतःला समजतात. तसं काही नाही आहे. हे लोकांना सांगणं माझं काम आहे आणि ते मी करत राहणार आहे.
आणखी कोणकोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
लोकांच्याकडं माझ्याकडं खूप वेगळे वेगळे मुद्दे आहेत. लोकसभेची निवडणूक ही फार महत्त्वाची निवडणूक आहे आणि हे संसद हे सर्वोच्च सभागृह आहे आणि या सभागृहामध्ये देशाच्या हिताचे कायदे करणारं हे सभागृह आहे. देशाच्या हिताच्या सगळ्या गोष्टी घडवणारं हे ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी जाणारा माणूस हा देशहिताचाच विचार करणारा असला पाहिजे. आणि म्हणून मला सांगली जिल्ह्यातल्या लोकांनी खासदार म्हणून एकदा दिल्लीला पाठवावं. मी सांगली जिल्ह्याचं नाव अखंड देशभर करण्याचा प्रयत्न करेन आणि लोकसभेमध्ये देशाच्या हिताची धोरणं वेगवेगळी नवीन कायदे निर्माण करण्यासाठी किंवा जुने कायदे जे आहेत की जे लोकांना अडचणीचे आहेत आणि त्याचे कालबाह्य झालेले आहेत असे कायदे काढून टाकण्यासाठीचा माझी तिथं भूमिका शंभर टक्के असणार आहे. आणि सांगली जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या आयडिया म्हणजे जुनं बाबा रस्ता आला, खासदारांचा फंड आला, मला इथं मंदिर द्या, मला इथं रस्ता द्या, मला इथं समाजगृह द्या, मला इथं गटार करायचे, हे रेग्युलर काम आहे. हे खासदारांचं काम नाही आहे. त्यांचा जो फंड आहे तो देत राहणार आहे, पण त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं जिल्ह्यामध्ये करायला पाहिजे. नवीन नवीन कल्पना आल्या पाहिजेत, विद्यार्थ्यांच्यासाठी असेल, युवकांच्यासाठी असेल, शेतकऱ्यांच्यासाठी असेल. इथं सांगली शहरामध्ये काही असंघटित कामगार आहेत, असे अनेक लोक आहेत की त्यांना न्याय मिळत नाही. त्या अशा सगळ्या लोकांचं संघटन करणं, त्याला सरकार दरबारी त्याला न्याय मिळवून देणं किंवा त्यांच्यासाठी वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देणं, असे अनेक नवीन विषय घेऊन मी लोकांच्या समोर जाणार आहे.
खासदार संजय काका पाटील यांनी सांगितलं की गोपीचंद पडळकरांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री आणि मी करेन, याबद्दल काय तुमचं मत?
नाही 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 मुख्यमंत्री आणि माझा विषय वेगळा आहे. खासदार संजय पाटलांचा ह्यामध्ये काही संबंध नाही आणि नाराजी दूर करण्यासारखे खासदार एवढे मोठे कोण लागून गेलेले नाहीत. ते भारतीय जनता पार्टीचे खासदार आहेत इथंपर्यंत ठीक आहे, पण त्याची भाजपमध्ये त्यांची उंची काय? त्यांच्यासारखे दहा हजार लोक भाजपमध्ये काम करतात, भाजपमध्ये त्यांचा दहा हजारावा नंबर असेल, त्यांना फार महत्त्व भाजपमध्ये आहे असं नाही. माझी नाराजी करण्यासारखी त्यांची उंची नाही, त्यामुळं माझा विषय नाराजीचा नाही, मी एका प्रश्नावरती बाहेर पडलो आहे. एक लोक चळवळ मी राज्यामध्ये उभा केलेली आहे आणि लोक चळवळ जेव्हा मी उभा करतो तेव्हा लोकांच्या बाजूनं राहणं माझी जबाबदारी आहे. सरकारनं काही प्रश्न मिटवले, अहिल्यादेवी होळकरांचं नाव सोलापूर विद्यापीठाला दिलं, कोर्टामध्ये आमचे एक केस चालू आहे त्यामध्ये ॲफिडेविट दाखल केलं, या राज्यामध्ये धनगड नाही आहेत, किंवा आदिवासींच्या योजना लागू केल्या, अशा सरकारनं चांगले निर्णय केलेले आहेत. आणि तो विषय मुख्यमंत्री महोदयांचा माझा विषय होता, त्या बाबतीमध्ये आम्ही त्यांना भेटलो, बोललो. माझा वैयक्तिक राजकीय काही विषय नव्हता आणि माझ्या वैयक्तिक राजकीय विषयावरती मी सी एम साहेबांना कधी भेटलेलो नाही.
गोपीचंद पडळकर यांना जम्यात धरून अनेक राजकीय मंडळी आपली समीकरणं जुळवत आहेत. अशा वेळेस तुम्ही कोणाच्या पाठीमागे राहणार की स्वतः निवडणुकीला सामोरे जाणार?
हे बघा कसं असतंय राजकारणामध्ये गणित जुळवत राहणं आणि कोणाला तरी गृहीत धरणं असे विषय होत नाहीत. मला तरी कुणीच गृहीत धरू नये. लोकांना काहीतरी वाटत असेल त्यांना काय वाटतं ह्याच्याशी मला देणं घेणं नाही. माझी भूमिका माझ्या मनाला जे पटेल आणि लोकांच्या हिताचं असेल तीच भूमिका मी मांडणार. कोणाला तरी फॉर होईल आणि कोणाला तरी काय होईल अशी भूमिका मी घेत नाही आणि ती भूमिका मी कधीच करत नाही. या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये लोकांना माझी उमेदवारी असायलाच पाहिजे ही लोकांची भावना होती. कितीतरी लोकांना जाऊन लोकांच्यामध्ये जावा तुम्ही आणि लोकांना विचारा तुम्हाला उमेदवारी कोणाची अपेक्षित आहे, तर ती लोकं सहज सांगतील संजय पाटील विरुद्ध गोपीचंद पडळकर, दुसरी उमेदवारी नको आहे लोकांना. आणि मग जर लोकांची भावना ही असेल तर मी कशासाठी थांबावं? लोकांच्यासाठी लढणं माझं काम आहे. लोकांनी मतदान कोणाला द्यायचं, नोटाला द्यायचं का? म्हणून माझी उमेदवारी फार महत्त्वाची आहे आणि शंभर टक्के या दोघांचा मी पराभव करणार आहे. हे एका मातबर घराण्यातली दोघं आहेत, प्रस्थापित व्यवस्थेतली दोघं आहेत, हे घराणेशाहीतली आहेत, अनेक पिढ्यानपिढ्या ह्यांच्या घरामध्ये पदं आहेत आणि अशी लोकं आता नको आहेत माणसांना. बाप गेला का पोरगा, पोरगा गेला का नातू, ही जी पद्धत आहे घराणेशाहीची ते नको आहे. चुलता झाला का पुतण्या, हे नको आहे लोकांना. म्हणून मी सर्वसामान्य पोरगा या जिल्ह्यातल्या लोकांना विनंती करतोय, अपील करतोय की तुम्ही मला एकदा संधी द्या ना.
यांना अनेक लोकांना संधी मिळालेली आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी द्या. मला संधी मिळाली तर मला कारखाना काढायचा नाही, मला सुतगिरणी काढायची नाही, मला बँक काढायची नाही, मला वैयक्तिक काहीच करायचं नाही, मला साधी पिठाची चक्कीसुद्धा घरी घ्यायची नाही, माझा तो वैयक्तिक विषय नाही. त्यामुळं माझा भाऊ ब्रह्मानंद पडळकर जिल्हा परिषदमध्ये सभापती आहेत. आता तुम्ही सगळे इथं बघता एक रुपयाचं करप्शन नाही, कुणी सांगावं, पन्नास पन्नास कोटी रुपयाचा निधी ते वर्षाला वाटतात, पण एक रुपया कुणाचा घेतलाय असं जर म्हटलं तर आम्ही राजकारण सोडून देऊ. आम्हाला राजकारणामध्ये भ्रष्टाचार करण्यासाठी राजकारण करायचं नाही किंवा आमचं घर तयार काहीतरी डेव्हलपमेंट करायचं आहे आम्हाला आणि त्यासाठी राजकारण पाहिजे असं नाही आहे. आम्हाला राजकारण हे समाजकारणासाठी पाहिजे आणि म्हणून लोकांनी आमच्या पाठीमागं ठामपणे उभं राहावं. आम्हाला कोणाची कमिशन कॉन्ट्रॅक्टर घ्यायची नाही, टक्केवारी घ्यायची नाही, काही भानगड करायची नाही, आयडियल काहीतरी काम करायसाठी आम्हाला निवडणूक लढवायची आहे.
भाजपशी बंडखोरी आणि संजय काकांशी संघर्ष यामागचं कारण काय?
माझं कारण हे वैचारिक आहे. मी आरक्षण मुद्द्यावरती बाहेर पडलो आहे आणि संजय पाटील हा त्यातला एक मायनर पार्ट आहे, तो काय फार मोठा पार्ट नाही, तो इथल्या आपल्या लोकसभेपुरता मर्यादित पार्ट आहे. राज्य लेवलचा विषय घेऊन मी बाहेर पडलो आहे, राज्य लेवलचा. त्यामुळं संजय पाटलांचा विषय हा आपल्या लोकसभा मतदारसंघापुरता मर्यादित आहे आणि तो आता मिटून जाईल तेवीस तारखेला. त्यांचा माझा जो विषय आहे तो आपला वैचारिक विषय आहे आणि तो मिटून जाईल. आणि भारतीय जनता पार्टीचा जो माझा विषय आहे तो माझ्या आरक्षणाच्या मुद्द्यावरती आहे. जोपर्यंत एस टीचं सर्टिफिकेट मिळत नाही तोपर्यंत मी भाजपला मतदान देणार नाही. मी लोकांना शपथ दिलेली आहे बिरोबाची, आणि जर मी बिरोबाची शपथ लोकांना देतो आणि मी भाजपबरोबर कसा जाईल, शक्य आहे का? मी सरकारपेक्षा बिरोबाला जास्त मानतो, कुठल्याही नेतृत्वापेक्षा बिरोबाला जास्त मानतो आणि बिरोबाची शपथ माझ्या लोकांनी घेतलेली आहे आणि त्यामुळं मी लोकांच्या बरोबर राहणार. हा माझा आणि भाजपचा संघर्ष आहे.
प्रस्थापितांशी लढण्यासाठी तुम्ही बहुजन आघाडीला हाताशी धरणार का?
तो आता विषय नंतर आहे. बहुजन आघाडीचं काम पण प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधातलं आहे आणि त्याचं नेतृत्व बाळासाहेब करतायत, बाबासाहेबांचे ते वारस आहेत आणि त्यामुळं त्यांच्याविषयी रिस्पेक्ट कुठल्याही पार्टीतल्या लोकांना असायला पाहिजे. मला तर शंभर टक्के आहेच, तो काही विषयच नाही. त्यामुळं त्यांचं जे धोरण राज्यभर चालू आहे ते प्रस्थापित घराण्यांना विस्थापित करणं ही त्यांची भावना आहे. उद्या काही होऊ शकतं, आता तो विषय नाही आहे. मी अपक्षाचा अर्ज भरणार आहे तीन तारखेला, पण काही घडामोडी होऊ शकतात.
धन्यवाद पडळकर साहेब, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आला. रणसंग्राम ह्या कार्यक्रमामध्ये आज आपण इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या कार्यक्रमामध्ये. धन्यवाद.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.